बहुप्रतीक्षित मेट्रो 3 म्हणजेच मुंबईच्या पहिल्या वहिल्या भुयारी मेट्रोचा पहिला टप्पा अखेर पुढच्या आठवड्यापासून सुरू होतोय. या टप्प्यात एकूण किती स्थानक आहेत, मेट्रोच्या फेऱ्या किती होणार, वेळ किती असणार आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिकीट दर किती, ही सगळी माहिती अखेर आता समोर आली आहे. वेळ न दवडता अगदी पटकन सगळं जाणून घेऊ. सर्वात आधी पहिल्या टप्प्यात कोणकोणती स्थानकं असतील ते पाहूयात. aarey colony ते BKC असा पहिला टप्पा असणार आहे. यात एकूण 10 स्थानकांचा समावेश असेल. आरे स्थानकापासून सुरुवात करूयात. aarey colony depot, त्यानंतर सिप्स, MIDC, Marol नाका, आंतरराष्ट्रीय विमानतळ, सहार रोड, देशांतर्गत विमानतळ, सांताक्रूज, विद्यानगरी आणि BKC. आरे वगळता इतर सर्व स्थानकं भुयारी आहेत. हा एकूण 12.44 किलोमीटरचा मार्ग आहे. आता तिकीट दर किती ते जाणून घेऊयात. पहिल्या टप्प्यात कमीत कमी तिकीट दर 10 रुपये असेल. त्यानंतर तिकीट दर सुरू होतील ते आरे ते BKC असा संपूर्ण मार्गासाठी एकूण 50 रुपये तिकीट असेल. सोमवार ते शुक्रवार सकाळी 6:30 वाजल्यापासून सेवा सुरू होईल, ती रात्री 10:30 वाजेपर्यंत सुरू राहील. तर शनिवार आणि रविवार सकाळी 8:30 वाजल्यापासून ते रात्री 10:30 वाजेपर्यंत मेट्रो सेवा सुरू ठेवण्यात येणार आहे. दोन मेट्रो गाड्यांमधील कालावधी 6 मिनिटं 40 सेकंदांचा असेल आणि सुरुवातीच्या टप्प्यात दिवसात मेट्रोच्या एकूण 96 फेऱ्या होतील. 8 डब्यांच्या एका मेट्रोमधून एका वेळी 2500 प्रवासी प्रवास करू शकतात. जिथं रेल्वे स्थानकं लांब आहेत अशा ठिकाणांना जोडणारा मेट्रोचा हा मार्ग प्रवासी वाहतुकीसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे, इतकं नक्की. माहिती आवडली असेल तर नक्की शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.